नमस्कार प्रेक्षक हो, आज बावीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कोबी फ्लावरला काय बाजारभाव मिळतोय पाहूया. आज तशी आवकही जास्त प्रमाणात दिसते, पाहूया काय बाजारभाव मिळतोय.
मार्का.
या चार आहे फक्त, बाकी
चला एकशे पन्नास साठ सत्तर रुपये, एकाहत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये तीन वार. हे किती आहे?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस रे. अवधूत नमस्कार शेठ. अवधूत ए पंचेचाळीस याच्यात पंधरा करी आला. ठीक आहे, पंचेचाळीस. चला बोला काय म्हणा. ए भाऊ बोल ना. ए चल रे, टाकीन ना तुलाच मारणार मी. तू काय वाटत तुलाच मारणार. हा चला पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, अठ्ठावन्न नंबर. चार मारे त्यांना. पुढे किती आहे? तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, छत्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये. ओके मार्का.
चार रुपये झाली कोबी.
चला खाली करा माणसं. आहे का कोणी शेतकरी? चला दहा वीस तीस रुपये, चाळीस रुपये, पन्नास रुपये, साठ रुपये, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, एकशे एक दोन रुपये, तीन चार पाच रुपये, दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस तीस रुपये, एकशे तीस रुपये, एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये, एकशे एकतीस रुपये तीन वार. बरं दहा रुपये, दहा रुपये. ओके मार्का. किती आहे किती आहे?
पंचेचाळीस झाले, पाच गेले त्याच्यात ना, चाळीस राहिले.
चला दहा पंधरा वीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस पस्तीस चाळीस रुपये, एकेचाळीस बेचाळीस पंचेचाळीस रुपये, पन्नास रुपये, पन्नास रुपये, एकावन्न रुपये, पंचावन्न रुपये तीन वार. दे रे पाच कर, वीस याला कर, पाच याला कर, एक ही हो.
हे अजून पाच कर.
एक आ, पुरा वकल एक.
दे वाटतं त्यांना.
हे चाळीस राहिले असते ना, पाच गेले ना.
पंचवीस रुपये, तीस रुपये, एकतीस रुपये, बत्तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये मारे. यम मार्का, यम मार्का.
चार रुपये किलो. चाळीस.
चार रुपये किलो.
किती आहे रे? बस
हे काय शेड आहे बाबा, तांबूल.
माहिती कसे गेले? आखरी यम मार्का डायरेक्ट गाडी गाडी
अरे बाबा चला पुढं.
एक गाडी बुक केलेली तुला, ती गाडी घेऊ भेटू शकत नाही पहिली.
पहिली गाडी आपल्या जीवन झेंडा आम्ही तू काही आम्ही मागून माल टाकणार, तुकडे गाडी पळत.
माझी अख्खी पहिली बुक आहे.
किती य हा बघून घ्या. बदलाय का हो?
इक्वल आहे अख्खं. बदलाय बदला. चला
बादला फ्लावर
दहा पंधरा वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, दहा पंधरा वीस रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, बावीस रुपये, पंचवीस रुपये.
हलका माल फ्लावर
ओके मार्का. हे किती आहे?
बदला फ्लावर अडीच रुपये किलो.
काय आहे? यातला बदला काढलाय का? काय आता काय माहिती. दहा पंधरा वीस रुपये, वीस रुपये, वीस रुपये मांडरे, याला मांडरे के एम मार्का मान. हे किती आहे?
पाच दोन चार आणि एक खाली एक बारीक ते बावीस आहेत बघा.
फ्लावर
चला पन्नास साठ सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, एकशे दहा रुपये, वीस रुपये, तीस चाळीस पन्नास एक्कावन्न रुपये, बावन्न पंचावन्न साठ रुपये बघून घ्या. एकशे एकसष्ट रुपये, पासष्ट रुपये, एकशे पासष्ट सत्तर रुपये बघून घ्या. एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये, एकशे सत्तर रुपये तीन वार.
बदला.
चला वीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये, पंचवीस रुपये यस मार्का.
पंचवीस रुपये दहा किलो झाली बादला फ्लावर.
पंचवीस रुपये दहा किलो.
एका सटक्या जाण्याची वारी कोणाच्या लढणे नाही.
पस्तीस रुपये.
ते बघून घ्यायचं इथं, ते बघून घे.
कोबी सत्तर पन्नासचं ओके. पाहूया काय बाजारभाव भेटतो.
आम्ही बघितलं सगळं.
नाही.
पंचवीस रुपये, तीस रुपये, पस्तीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये. कोणते शेट नाही कहाणी बिण्या काय जोरात हे सब मध्ये
कोबी
दोन चार पाणी घ्यायचं. प्रत्येक याच्यात आहे बघा नाही, प्रत्येक याच्यात दिसतंय का नाही बघा. चला चाळीस रुपये, चाळीस रुपये, एक्केचाळीस रुपये, एक्केचाळीस बेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस रुपये, पंचेचाळीस माडी एल के मार्का.
साडेचार रुपये किलो झाली कोबी. थोडा माल मिक्स होता, खराब होता.
साडेचार रुपये किलो कोबी.
मीडियम साईज होता. पाच रुपये किलो झाला माल, पाच रुपये किलो.
पाच रुपये किलो भाव कोबी.
पुढे चला, पुढे चला.
पाच रुपये किलो नाही झाला, पाच रुपये.
फ्लावर
फ्लावर बघूया आता काय काय बाजारावर मिळतोय.
का का
साठ नव्वद शंभर रुपये, एकशे दहा पंधरा वीस रुपये, तीस चाळीस पन्नास साठ रुपये, पासष्ट रुपये, सत्तर रुपये, एकशे पंच्याहत्तर रुपये, शहात्तर रुपये, अठ्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, एकशे एक्क्याऐंशी रुपये के एस मार्का.
एकशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो झाली फ्लावर.
एकशे एक्क्याऐंशी रुपये दहा किलो झाली फ्लावर.
चला चला पुढे चला.
एकशे ऐंशी रुपये तीन वार. हे किती आहे?
एकशे ऐंशी रुपये दहा किलो.
दहा रुपये, पंधरा रुपये, पंधरा रुपये ओके मार्का. हे हे काय म्हणजे
किसन मामा.
हे याच्या गाडीमध्ये आलेले.
दहा रुपये, बारा रुपये, पंधरा रुपये, वीस रुपये, एकवीस रुपये, एकवीस रुपये, पंचवीस रुपये, तीस रुपये.
हे चांगल्या मधले रे.
त्यातला पाहिजे त्यांचा. चला तीस रुपये, एकतीस, पस्तीस, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये, चाळीस रुपये मांडू. ओके मार्का. चाळीस, पन्नास, साठ रुपये, सत्तर, ऐंशी, नव्वद रुपये, शंभर रुपये, एकशे एक रुपये, दोन रुपये, तीन रुपये, चार, पाच, दहा रुपये, एकशे दहा, अकरा रुपये, एकशे अकरा रुपये. चला एकशे अकरा रुपये, एकशे अकरा, बारा रुपये, एकशे पंधरा, वीस रुपये, हा एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये, एकशे वीस रुपये. तीन वार मांडे याच मार्का एक.
एकशे वीस रुपये दहा किलो.
मी कुठं तरी हाती देऊन तुला लगेच पन्ने आपले
अरे त्या कोबीसाठी मी कोबी नाही घेतली.
आणि तुला भेटणार ते. चला पन्नास, साठ, सत्तर रुपये, पंच्याहत्तर रुपये, ऐंशी रुपये, नव्वद रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये, शंभर रुपये तीन वार मांडरे.
अशाच शेतीविषयक माहितीसाठी आत्ताच चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.